सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्याचा माल पडूनच, व्यापाऱ्यांनी फिरवली मार्केटकडे पाठ. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली आहे. गत आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक स्थिर राहिली आहे. गुढीपाडव्याच्या सणामुळे घरोघरी पुरणपोळी तसेच श्रीखंडपुरीचे बेत होत असल्याने फळभाज्यांना उठाव कमी राहिला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आणलेला माल तसाच पडून राहिला. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळत आहे. तर गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पालेभाज्यांमध्ये मोठी भर झाली आहे. हाच माल आता धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आला असून हा माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी काहीसा कमी प्रतिसाद दिल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जाते.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या 2-3 दिवसापासून या सण उत्सवाच्या काळात गुढीपाडवा तसंच हिंदू नववर्ष आणि या रमजान ईदमुळे मार्केटावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. सर्वच भाव घसरलेले आहे. या ठिकाणी माल घेणारे जे काही व्यापारी होते ते अत्यंत कमी झालेले असल्यामुळे आणि हा जे ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणामुळे माल जास्त पिकला तो मार्केटात आला पण तो विकलाच जात नाही आहे. कारण की हे सण उत्सवामुळे सर्वसामान्य जे काही नागरिक आहेत ते माल घ्यायला येत नसल्यामुळे इथं किरकोळ व्यापारीसुद्धा माल घेत नाही. उन्हाळा आता तापत असल्यामुळे तापमान जास्त वाढत असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी मार्केटवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. इथं 50 कॅरेट टमाट्याचे येत होते, वांग्याचे 20 कॅरेट येत होते बिघ्याला, तिथं आता ते 80-90 या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ऊन जास्त पडत असल्यामुळे मग रोपांवर त्या पिकांवर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि मालावर बी खूप परिणाम झालेला आहे. आणि या मार्केटात आता या सण उत्सवाच्या काळामध्ये ग्राहकही कमी झालेले असल्यामुळे शेतकरी आवाधीन झालेला आहे.
नाव भीमाभाऊ गवळी, राहणार भारदेनगर, तालुका मालेगाव, जिल्हा nashik. 17 एकर जमीन असून आजपर्यंत शेवग्याला भाव 220 रुपये होता. आता सामान्य आमची शेतकऱ्याची मरणूक आहे. आता उन्हामुळे शेवग्याला भाव 10 रुपये किलो मिळत आहे. तर आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे, खर्चही निघत नाही आहे. तर आज उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्या शेतकऱ्यांवर. आमची शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे आणि काहीतरी भरपाई नुकसान देण्यात यावी अशी सरकारना नम्र विनंती आहे. भाव वाढवण्यात यावा आणि आमचं सहकार्य करावं शेतकऱ्यांचं, अशी माझी इच्छा आहे सरकारला.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.